तर आपल्या घरचं घासलेट बंद झालं, आपल्या घरचं साखर कंट्रोलच्या दुकानाची बंद झाली. काय आपल्याला जे काँग्रेसच्या काळामध्ये डालडा, रवा का सगळे जे मिळत होतं, डाळ मिळत होती, ती सगळे जे सगळं बंद करून टाकलं. याचा अर्थ तुमच्या घरात गॅस सिलेंडर आल्याबरोबर तुम्ही झाला श्रीमंत. आपलं जे BPLचा जो सर्वे होतो, ज्याच्या घरी ऐशोआरामाच्या वस्तू आहेत त्या सगळ्यांचं नाव BPL मधून कमी केलं जातं. तर ऐशोआरामामध्ये तुमचा गॅस सिलेंडर येतो आणि गॅस सिलेंडरमध्ये तुमच्या घरी सर्वे करायला यायची गरज नाही. तो तहसीलदार जवळ आहे की कोणाच्या कोणाच्या घरी गॅस सिलेंडर आहे, कलेक्टरकडे आहे, राज्य सरकारकडे आहे आणि केंद्र सरकारकडे आहे. या देशामध्ये आता कोणीच गरीब राहिला नाही, अशी भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे. म्हणून तुमच्या घरचा गॅस सिलेंडर आला आणि तुमचं सगळं, त्याला घासलेटच म्हणतो की माती तेल म्हणतो आपण इकडे, रॉकेलचं तेल म्हणतो ना, आ तुमचं कंट्रोलच्या दुकानातलं रॉकेलचं तेल बंद करून टाकलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की आज देशामध्ये कोणीच आता गरीब राहिलेला नाही असं भाजपचं म्हणणं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज महिलांना या महागाईच्या आगीमध्ये घर चालवणं काही आता सोपं राहिलेलं नाही. आणि या महागाईच्या विरोधातला एल्गार आपल्या महिला काँग्रेसच्या प्रदेशच्या अध्यक्षा संध्याताई 1.25 लाख आले, त्यांचा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत आपण केलं पाहिजे. आणि म्हणून या महागाईच्या विरोधातला एल्गार, आत्ताच मला पत्रकार आम्हाला विचारत होते शंकरराव प्रतिष्ठानामध्ये की महिलांचा मेळावा, आपली निवडणुकीची तयारी सुरू झाली का? मी त्यांना सांगितलं की निवडणुकीची तयारी नाही आहे, हा भारतीय जनता पार्टीच्या विरोधातला एल्गार आहे. महिला आता या महागाईच्या विरोधात आणि महिलांच्या विरोधात सातत्यानं भाजपनं केलेलं अन्याय, ज्या मुलींनी या देशासाठी सुवर्ण पदक कमवलं आणि भारतीय जनता पार्टीचा खासदार आमच्या महिलांचं शोषण करत होतं, पैलवान मुलींचं शोषण करत होतं, त्याच्या विरोधात त्या आमच्या महिलांनी एल्गार पुकारला, विरोध केला. जंतर मंतरवर दिल्लीमध्ये बसलेत, प्रधानमंत्र्यांना त्यांनी निरोप पाठवलेत, पण त्या भाजपच्या खासदारावर कारवाई झाली नाही. त्या ज्या पैलवान मुली होत्या ज्यांनी आपल्या देशासाठी सुवर्ण पदक कमवलं, त्या आमच्या महिलांना, त्या मुलींना त्या पोलिसाच्या हातून फरकडत त्यांना त्यांच्यावर अत्याचार करण्याचं काम याच नरेंद्र मोदी आणि याच भाजपने केलेलं आहे. महिलांचा सन्मान करणं नाही आणि निवडणुका आल्या की बहनो आणि भाईयो, ही जी काही प्रथा आहे या व्यवस्थेचा विरोध आपल्याला केला पाहिजे. आणि तुम्हाला मगाशी आमच्या ताईंनी सांगितलं की महिलांना बरोबरीचा अधिकार मिळावा, लोकशाहीमध्ये मिळावा आणि म्हणून 73वी घटना दुरुस्ती करून राजीव गांधीजींनी आपल्याला जिल्हा परिषदचा अध्यक्ष बनण्याची संधी दिली. पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका सगळ्या ठिकाणी आमच्या महिला बरोबरीनं नाही, एक संख्येनं जास्त, अशा पद्धतीची व्यवस्था काँग्रेसच्या राजवटीमध्ये राजीव गांधीजींनी केली. महिलांना बरोबरीचे अधिकार देण्याचा निर्णय केला आणि म्हणून अशा या परिस्थितीमध्ये आज महिलांनी मूठ बांधण्याची गरज आहे. अत्याचाराच्या विरोधात लढण्याची भूमिका घेणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं दायित्व जात आहे आणि काँग्रेस महिलांच्या पाठीशी आहे. महिलांना न्याय देण्यासाठी आमचे नेते राहुल गांधीजी या देशाला न्याय व्यवस्थेमध्ये आणण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, या देशाची लोकशाही आणि सगळ्यांना समान न्याय मिळवण्यासाठी त्या पद्धतीची एक व्यवस्था या देशामध्ये निर्माण करण्यासाठी हजारो किलोमीटर कन्याकुमारी ते काश्मीर, आता मणिपूर ते मुंबई असा त्यांनी मोठा जनसंवाद सुरू केला, यात्रा काढली. या देशाच्या लोकांमध्ये जे भय निर्माण झालं होतं, अनेक धर्माच्या अनेक जातीच्या लोकांमध्ये जे भय निर्माण झालं होतं, त्यांच्या मनातलं हा भय काढून देण्यासाठी, डरो मत हे सांगण्यासाठी राहुल गांधीजींनी आपल्यासाठी या पद्धतीचा एक प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की स्त्री शक्तीच्या माध्यमातून आजपासून प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगण्याची गरज आहे. टीव्हीमध्ये आपण पाहिलं तर सरकारचीच बाजू, आपण पेपरमध्ये वाचलं तर सरकारची बाजू, महागाईबद्दल बोललं जात नाही. आपल्याला कधी टीव्हीवर दिसते का महागाई वाढली म्हणून? आपल्याला आमच्या मुलांना मुलींना नोकऱ्या मिळत नाही हे कधी टीव्हीवाले पेपरवाले दाखवतात? आज आमच्या मुला मुली शिकलेले आहेत, बेरोजगार आहे. हा देशच आता बेरोजगारांचा देश झाला, अशी परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून स्त्री शक्तीचा मोठा वाटा आता या लोकशाहीमध्ये आपल्याला परिवर्तनासाठी उपयोगी ठरणार आहे. आणि म्हणून नांदेडच्या या महिला मेळाव्याच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आपण रणरागिणी निर्माण होऊन या दुष्ट आणि अत्याचारी व्यवस्था जी आज लोकशाहीच्या माध्यमातून देशाच्या सत्तेत आणि राज्याच्या सत्तेत बसलेली आहे, या सत्तेला उखडून फेकण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून करावं, हे आव्हान मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतोय. आणि म्हणून या चांगल्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं त्याबद्दल मी आयोजकांचं मनापासून धन्यवाद करतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.